Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींसाठी रॉयल आणि एकदम नवीन अशी अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे आभा. आभा या नावाचा अर्थ होतो नेहमी चमकत राहणारी. एशा. एशा या नावाचा अर्थ होतो पवित्र. आद्या. आद्या या नावाचा अर्थ होतो प्रारंभ. शार्वी. शार्वी या नावाचा अर्थ होतो दिव्य. एकानी. एकानी या नावाचा अर्थ होतो एकमेव. धरा. धरा या नावाचा अर्थ होतो धरती. आद्रा. आद्रा या नावाचा अर्थ होतो सौंदर्य. फेलिशा. फेलिशा या नावाचा अर्थ होतो नशीबवान. सावी अतिशय छोटंसं असं गोड नाव आहे आणि या नावाचा अर्थ होतो चांदणी. ओजस्वी. ओजस्वी या नावाचा अर्थ होतो प्रकाश. लेशा. लेशा या नावाचा अर्थ होतो आनंद देणारी. अपारा. अपारा या नावाचा अर्थ होतो ज्ञान. जिया हे देखील छोटंसं गोड असं नाव आहे आणि जिया या नावाचा अर्थ होतो हृदयाचा भाग. अनायशा. अनायशा या नावाचा अर्थ होतो विशेष. छवी. छवी या नावाचा अर्थ होतो प्रतिबिंब. ईशानी. ईशानी या नावाचा अर्थ होतो दैवी शक्ती. साधिका. साधिका या नावाचा अर्थ होतो देवी दुर्गा. प्रिशा. प्रिशा या नावाचा अर्थ होतो देवाकडून मिळालेले गिफ्ट. अक्षरा. अक्षरा या नावाचा अर्थ होतो देवी सरस्वती. आहाना. आहाना या नावाचा अर्थ होतो सूर्याचा पहिला किरण. इरा. इरा या नावाचा अर्थ होतो एकत्रित. स्मरणिका म्हणजे स्मरणात राहणारी अशी ती स्मरणिका. अमायरा. अमायरा या नावाचा अर्थ होतो राजकन्या. तान्या. तान्या या नावाचा अर्थ होतो नाजूक. समायरा. समायरा या नावाचा अर्थ होतो सुंदर. अमोली. अमोली म्हणजेच मौल्यवान.
अर्णवी. अर्णवी म्हणजे जगाची सुरुवात. चित्राणी. चित्राणी या नावाचा अर्थ होतो गंगेचे रूप. संजिता म्हणजेच बासरी. दक्षा म्हणजेच पार्वतीचे नाव. गणिका म्हणजेच सुंदर फूल.
When there's no
Inakshi सुंदर डोळ्यांची.
feeling what deep down I felt
नव्या. नव्या या नावाचा अर्थ होतो नवीन.
losing the one
Omisha. Omisha या नावाचा अर्थ होतो आयुष्याची देवी. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.